मनोज जरांगे हे आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेले असताना त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी अपशब्द वापरले. मनोज जरांगे हे समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी, यासाठी आज भाजपा अनुसूचित जाती आणि अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीनं पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. पाहूयात.
देवेंद्र फडणवीसांना आमचे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत 3 मिनिटात त्यांना संपवून टाकेल, हे जे काही भाषा बोललेली आहेत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे जे वक्तृत्व त्यांनी केलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, छगन भुजबळ साहेब असतील, यांच्याबद्दलही अपशब्द वापरलेले आहेत. महाराष्ट्राचे म्हणजे मराठवाड्याचे डिव्हिजनल कमिशनर जे आहेत त्यांच्याबद्दलही त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. 2-3 समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि महाराष्ट्राची जी शांतता आहे ती कुठेतरी त्यांना पेटवायची आहे या माध्यमातून, म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, महिला मोर्चा या सर्व जे काही आमचे मोर्चा आणि आघाड्या आहेत, आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि 2 दिवसापासून विविध पोलीस स्टेशनमध्ये, शहराच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये सर्वांनी तक्रारी दाखल केलेल्या आहेत. त्या तक्रारीचा माननीय आयुक्त साहेबांनी त्याचा सखोल चौकशी करावी आणि IPC ॲक्टनुसार मनोज जरांगे यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.